नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक तीन ऑगस्टचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. मी राज्यातून सर्वप्रथम दिनांक पंचवीस जुलै रोजी एक अंदाज दिला होता व त्यामध्ये सांगितले होते की अरबी समुद्रात एखादी दुसरी सिस्टम्स अर्थात प्रणाली बनण्याची शक्यता असून दिनांक सव्वीस जुलै व अठ्ठावीस जुलै रोजी त्याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. सध्या तामिळनाडूजवळ कमी दाबाचे क्षेत्र बनत असून त्याच्या प्रभावामुळे आपल्या राज्यात ढगाळ व सूर्यप्रकाश असे वातावरण राहील. उष्णतामानात थोडी वाढ होण्याची शक्यता राहील. त्यामुळे स्थानिक वातावरण बऱ्याच ठिकाणी तयार होऊन त्या भागापुरता थोडा वेळ पावसाची शक्यता राहील. तसेच पुढील दोन ते तीन दिवस ढगाळ व सूर्यप्रकाश असे वातावरण राहण्याची शक्यता असून सदर काळात स्थानिक वातावरण तयार होऊन राज्याच्या बऱ्याच भागात थोडा वेळ पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच दिनांक सहा किंवा सात ऑगस्टपासून राज्याच्या दक्षिण भागाकडून पावसास सुरुवात होईल व दिनांक वीस ऑगस्टपर्यंत भाग बदलत राज्यात पावसाची शक्यता राहील. सदर दिलेल्या तारखेमध्ये एक ते दोन दिवस पुढे मागे होऊ शकतात. सदर पाऊस हा मध्यम ते मुसळधार पडण्याची शक्यता राहील. सदर काळात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आज नाशिक, मुंबई व उपनगरात, पुणे, सांगली, सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर, तसेच कोकणात, तसेच लातूर जिल्ह्याचा पूर्व भाग, तसेच नांदेड जिल्ह्याचा दक्षिण व पूर्व भाग, तसेच चंद्रपूर या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात थोडा वेळ मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच मी पूर्वी राज्यातून प्रथम एक अंदाज दिला असून त्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात एखादे डिप्रेशन बनण्याची शक्यता असून त्याचे चक्रीवादळात रूपांतर होईल का ते नंतर सांगितले जाईल असे सांगितले आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा उत्तरार्धात चांगला पाऊस पडण्याची शक्यता राहील. मी पूर्वी सांगितलेले आहे की राज्यात ज्या जिल्ह्यात पावसाचे प्रमाण कमी राहिले आहे त्या भागात ऑगस्ट महिन्यात चांगल्या पावसाची शक्यता राहील. मी दिनांक एकतीस जुलै रोजी दिलेल्या अंदाजाप्रमाणे उत्तर भारतातील राज्यात मुसळधार पाऊस पडत आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.